आज जेवणात काय स्पेशल करायचं असा प्रश्न पडलाय. घरात सगळ्यांना आवडेल आणि झटपट होणारी भाजी हवी तर आज आपण करणार आहोत चविष्ट Soyabean Masala. हा Soyabean Masala व्हेज खाणाऱ्यांसाठी पर्वणीच. नमस्कार मंडळी, Taste Sutraमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग सुरू करूया आजची ही सोपी आणि खमंग Soyabean Masala recipe.
सोयावडीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य: एक भाजलेला कांदा, थोडं भाजलेलं खोबरं, कोथिंबीरच्या काड्या कोवळ्या, एक चमचा चटणी, एक चमचा मसाला, थोडीशी हळद, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, चवीनुसार मीठ. या सोयाबीन वड्या मी पाण्यामध्ये मीठ टाकून बॉईल करून घेतलेल्या आहेत आणि कडक पिळून घेतलेल्या आहेत. आता मी त्या तळून घेते. सोयाबीन वड्या आपण भाजीमध्ये फक्त बॉईल करून पण टाकू शकतो, पण तळून जर टाकल्या तर ते जास्त चविष्ट लागतात. सोयाबीन वड्या तळलेल्या तेलातच मी आता मसाला तळून घेते. भाजलेला मसाला आता तो मिक्सरला करून घेतला होता मी बारीक. तेल सुटेपर्यंत तळायचा मसाला. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आता. त्यात मी आता तळलेले सोयाबीन घालते. मसाल्यामध्ये ते चांगले मिक्स करून घ्यायचे. गॅसवर एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यात थोडं पाणी टाकायचं आणि उकळी येऊ द्यायची. ही भाजी जास्त पातळ करायची नाही.
त्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि कापलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी पाच मिनिटं उकळू द्यायची. पाच मिनिटं उकळल्यानंतर आपली चविष्ट अशी सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी व्हेज खाणाऱ्यांसाठी खूप छान असते, हेल्दी असते.
आजची Soyabean masala recipe तुम्हाला नक्की आवडली असेल अशी आशा आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच सोप्या घरगुती रेसिपीजसाठी Taste Sutraला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.